Hello friends, good morning. आज रविवार आहे. मग आज रविवारचं कुठे फिरायला वगैरे जाणार आहे की नाही? मोस्टली सगळ्यांना सुट्टी असेल तुम्हाला. आम्ही पण चाललो आहोत आज बदलापूरमधील एका शिवमंदिरात. हे मंदिर खूप छान आहे. इथला आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. म्हटलं चला मग आज जरा जाऊनच येऊया. हे आहे बदलापूरमधील शिवमंदिर. इथे बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे. ज्यांना बारा ज्योतिर्लिंग दर्शनाला जाता येत नाही त्यांनी तर इथे नक्कीच येऊन भेट द्यावी, दर्शन घ्यावं. खूप छान सुंदर असं मंदिर आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. मी आधी इथे महाशिवरात्रीला आली होती आणि त्यावेळीसुद्धा इथे खूप छान मस्त वातावरण होतं. मी, अद्विका आणि माझी मम्मी आम्ही तिघीच आलो होतो. रविवार होता त्यामुळे काहीच गर्दी नव्हती. गर्दी काय कोणच नव्हतं, आम्ही तिघीच होतो. मंदिरात यायच्या आधी स्वच्छ पाय धुवून घेतले आणि नंतर या मंदिरात आलो. इथे शंकराची पिंड आहे, त्याचबरोबर इथे किती छान अशी शंकराची मूर्तीसुद्धा आहे. आम्ही तिघींनी पण पूजा करून घेतली. आता हे ठिकाण आहे हे बारा ज्योतिर्लिंगाचं. अशा इथे शिवलिंगांची स्थापना केली आणि आता तिथे पूजा करायची होती. अद्विका आणि मम्मी दोघीजणी पूजा करत होत्या. अद्विकाला तर नुसती फुलं व्हायची घाई लागली होती. बघा तिला किती घाई लागली आहे. कधी मी फूल ठेवेन असं झालं तिला. मम्मीला सुद्धा फुलं देत नव्हती ती ठेवायला. इकडे एक नंदीची पण मूर्ती आहे आणि खूप छान आहे. हे जे बारा ज्योतिर्लिंगाचं स्थापना केलेले हे जे शिवलिंग आहे तिथेच ती सुद्धा मूर्ती आहे. ही अद्विका कशी पळते बघा. हिची एक गंमत सांगू का, तर हिला ना कुत्र्यांची खूप भीती वाटते आणि तिथे एक कुत्र्याचं छोटंसं पिल्लू होतं, हे व्हिडिओत बघितलं ना तुम्ही ते, आणि ते सारखं तिच्या मागे लागलं होतं, सारखं तिला त्रास देत होतं आणि ती नुसती पळत होती इकडून तिकडून. त्यानंतर इकडे पण एक मंदिर आहे आणि तिथे सुद्धा एक शिवलिंगाची पिंड आहे. तिकडे पण आम्ही जाऊन पूजा केली. ह्या सगळ्या मूर्त्या होत्या तिथे आणि अद्विका स्वतःहून तिच्या मनाने कशी पाया पडते बघा, डोकं ठेवून. काय लहान मुलांना काही गोष्टी शिकवाव्याच लागत नाहीत, त्यांच्या त्यांच्या मनानेच त्या काही गोष्टी करतात आणि त्याचंच आपल्याला खूप नवल वाटत असतं. असो, अशा प्रकारे आमचं खूप छान दर्शन झालं. येता येताच आम्ही माती आणली होती आणि एक गवती चहाचं झाड आणलं होतं. बऱ्याच दिवसापासून गवती चहाचं झाड लावायचं होतं, ते आज शेवटी फायनली लावून घेतलं. त्यानंतर उशीर झाला होता म्हणून मग मी जेवण बनवायला घेतलं आणि इथे मम्मी झाडं लावायचे काम करत होती. घरात थोडीशी मेथी होती, थोडेसे धने होते. मग मला म्हणाली चल मी तुला धने आणि मेथी पेरून देते, होईल थोडीशी तुला मेथी खायला, थोडीशी कोथिंबीर भाजीमध्ये वापरायला. मग काय
मेथी आणि कोथिंबीर पण लावून घेतली. अशा प्रकारे झाडंसुद्धा लावून झाली, जेवणसुद्धा बनवून झालं, दर्शनसुद्धा घेऊन झालं. खरंच खूप छान मंदिर आहे. तुम्हाला जर जावंसं वाटलं तर एकदा नक्की जाऊन बघा. आणि आता ही मेथी आणि धने कधी उगवतात काय माहिती.
आपण त्याची वाट बघूया. हां, पण त्याला पाणी मात्र रोज घालावं लागेल, ते तर काम माझंच आहे, ते मला करावं लागेल आणि मी रोज त्याला पाणी पण घालणार आहे, आता मी असं ठरवलेलं आहे. असो, हा असा होता आजचा दिवस आणि खूप छान पद्धतीने गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा दिवस तुमच्यासोबत जो शेअर केलेला आहे तो आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आमच्या व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. नवीन आहे, थोडासा प्रयत्न चालू आहे, पण सपोर्ट करा. आजच्यासाठी thank you, thank you so much.